हा दुर्याड्यावर शिवतरकर पाडळीकरांची गाडी आणायचं आहे. दुर्याड्यावर शिवतरकर.
गाड्या सुटल्या बघा.
गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. प्रेक्षणीय बिंजोरची शर्यत पाहायला मिळते. परत एकदा ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये, बैला बैलामध्ये लढत आहे. आड्याल ढवळचा दादा आहे, पड्याल कोण आहे बघूया कोण होतंय. ऋतिक की दादा. अतिशय सुंदर अशी गाडी पळते ढवळच्या दादाची आणि निर्वाद वर्चस्व. आताच्या बिंदोरच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. विजय बैलगाडी मालकाचं, चालकाचं, दादाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आता सुंदर अशी गाडी पाहिली राजा.